नमस्कार मित्रांनो, आपण आज कल्पवृक्ष या टॉपिकवर बोधकथेवर चर्चा करणार आहोत किंवा ती कथा ऐकणार आहोत. आतापर्यंत लहानपणी तुम्ही कल्पवृक्षाविषयी बऱ्याच गोष्टी ऐकल्या असाल. कल्पवृक्ष ही मान सगळं माणसाच्या इच्छा प्रकट केल्याबरोबर आपल्याला हजर करून देतो. तर जसं की उदाहरणार्थ आपण घेऊ की अलाउद्दीन का चिराग ही कथा ऐकली तो चिर जीन येतो आपल्या पूर्ण इच्छा पूर्ण करून देतो. तसंच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कल्पवृक्ष आहे जी की आपली पूर्ण इच्छा पूर सगळ्या इच्छा प्रकट केल्यानंतर पूर्ण करून देतो. पण या कल्पवृक्ष प्रत्येकाकडे आहे, फक्त त्याला आचरणात कसं आणायचं हे तुम्ही आज समजून घ्या. एका घनदाट जंगलामध्ये एक झाड असतो. त्या झाडाविषयी कोण साधू संताव्यतिरिक्त कोणालाही माहिती नसतं. तसंच एक वाटसरू तो रस्ता भटकून जातो आणि तो चालत चालत एका झाडाखाली थांबतो. योगायोगाने तो झाड कल्पवृक्षाचा असतो आणि तो रस्ता भटकलेला असल्याने त्याला भूक लागलेली असते, विश्रांतीची गरज असते आणि तो इतका थकलेला असतो की त्याला काही झाड त्याला दिसतो आणि त्या झाडाखाली तो विसावा घेतो. विसावा घेत असताना तो मनात विचार येतो की मी इतका थकलेलो आहे, थोडा फ्रेश वाटलं तर बरं होईल, मी इथे आराम केल्याने फ्रेश वाटेल, असा तो विचार करत असतो आणि तेवढ्यात त्याला फ्रेश वाटायला लागतं. थोडा वेळ म्हणतो, इच्छा प्रकट होते, मी भटकलेलो असल्याने मला आता चालू चालून भूक खूप लागलेली, तहान लागलेली. तर असं म्हणत असताना समोर एक प छप्पन भोगचा ताट येऊन जातो, तहान लागलेला असतो, सरबत येऊन जातं. तो काही विचार न करता तो ताटातलं जेव जेवण करून घेतो, लिंबू सरबत पिऊन घेतो, रस वगैरे जे काही समोर येतो ते सर्व पिऊन घेतो. हे झाल्यानंतर तर तो आरामशीर बसतो आणि म्हणतो की आता इतकं जेवण फुल झाले, आता मला झोप यायला लागली, तर काही या झोपण्याची व्यवस्था झाली तर फारच छान होईल. तर तो मनात विचार करतो आणि त्या बरोबर तिथे त्याच्याकरता एक कॉट उपलब्ध होऊन जाते, एकदम जसे की बेडशीट सजवलेली असते की कोणी येऊन त्याच्यावर आराम करावा इतके सुसज्ज असते. तर हे सगळं घडत असताना तो म्हणतो, या मी मनात जे इच्छा क व्यक्त करतो ते इतक्या पटकन पूर्ण कसे होत आहेत. तो थोडा घाबरतो आणि ते कोणी भूत तर नाही जो आपले मनातल्या गोष्टी ओळखतोय आणि इच्छा पूर्ण करतो. हे जेव्हा तो म्हणतो की माझ्या भूताची विषय क विचार करतो तर त्याच वेळी तिथे एक भूत प्रकट होतो. त्या भूताला पाय भूताला पाहिल्याबरोबरच हा व्यक्ती घाबरतो आणि तो म्हणतो हा भूत घाबरल्याबरोबर म्हणतो हा भूत आपल्याला खाऊन टाकेल. आणि थोड्याच वेळात तसंच घडतं की त्या भूत त्याला खाऊन टाकतो.
सा या बोधकथेचा तात्पर्य एवढं की तुम्ही जी इच्छा व्यक्त करतात ती सबकॉन्शियसमध्ये जाते आणि ती डेव्हलप त्या पद्धतीने आपण वागायला सुरुवात करतो. कोणी निगेटिव्ह विचार करतो, कोणी पॉझिटिव्ह विचार करतो. तुम्ही मानवी स्वभाव आहे, तुम्ही जसे विचार कराल तसंच तुम्ही बनत जाता. जसं की तुम्ही एक दीड महिना एखाद्या चांगल्या माणसाबरोबर आहात, तुम्ही एक चांगले व्यक्ती बनतात. जसं तेच एक दीड महिना तुम्ही निगेटिव्ह लोकांबरोबर आहात, तुम्ही निगेटिव्ह विचार करणारे व्यक्ती बनतात. तुम्ही ज्या संगतीमध्ये राहतात तुम्ही तसेच बनतात. याच्याकरता तुम्ही विचार काय करतात ह्यावर भ- खूप काही गोष्टी अवलंबून आहे. तुम्ही जर चांगले नेहमी पॉझिटिव्ह विचार करता तर will power एकदम स्ट्रॉंग होती आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला पॉझिटिव्हलीच भेटतात. याच्याकरता तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करा आणि या विचाराचा परिणाम तुम्हाला लवकरच येईल. खास करून विद्यार्थी अवस्थेमध्ये हे विचार महत्त्वाचे. ते माझा अभ्यास होणार नाही, अरे टार्गेट ठरवू नका, तुम्ही फक्त अभ्यास करा. अभ्यास जसं रिव्हिजन होत जाईल तसं तसं तुमचा अभ्यास ऑटोमॅटिकलीच होणार आहे, त्यामुळे तुमचा रिझल्टही व्यवस्थित येणार आहे. त्याकरता तुम्ही सकारात्मक विचार नेहमी सोबत ठेवा, तुम्हाला सकारात्मकच रिझल्ट मिळणार.